बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेली शिवसेना आणि ठाकरे कुटुंबीय या दोन नावांशिवाय महाराष्ट्राचं राजकारण हे पूर्णच होऊ शकत नाही. महाराष्ट्रातील तसेच जगभरातील जनतेला याचं कुतूहल आहे की ठाकरे कुटुंबियांचा नेमका व्यवसाय काय आहे. आज याच प्रश्नाचं उत्तर आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ठाकरे घराण्याला साहित्य आणि कलेचा मोठा वारसा आहे. त्यातूनच ठाकरे कुटुंब हे सामनासारखे वृत्तपत्र आणि मार्मिकसारखे मासिक प्रकाशित करते. ठाकरेंची आणि मार्मिकसारखे मासिक प्रकाशित करते. ठाकरेंची प्रबोधन प्रकाशन प्रायव्हेट लिमिटेड ही प्रकाशन क्षेत्रात काम करणारी कंपनी आहे. त्याचसोबत Samved real estate L L P, Sahyog dealers private limited, Shaurin developers private limited आणि कंपोजिट प्रॉपर्टीज प्रायव्हेट लिमिटेड या रिअल इस्टेट क्षेत्रात काम करणाऱ्या कंपन्यांमध्ये रश्मी ठाकरे या पार्टनर आहेत. त्याचबरोबर prime tex trading private limited, Vatsala trade private limited, Shore trading private limited या ट्रेडिंग क्षेत्रात व्यवसाय करणाऱ्या कंपन्यासुद्धा रश्मी ठाकरे चालवितात. ही झाली रश्मी ठाकरे यांची भागीदारी असलेली व्यवसायाची माहिती. आता पाहूयात आमदार आदित्य ठाकरे यांच्या व्यावसायिक करिअरविषयी. आदित्य ठाकरेंनी दोन हजार एकोणीसमध्ये दोन भागीदारांसोबत रिअल इस्टेट क्षेत्रातील कंपनी सुरू केली होती. तिचं नाव आहे अशर लिमिटेड लायबिलिटी. आदित्य ठाकरे यांचा पहिला व्यवसाय त्यांनी आपल्या आई रश्मी ठाकरे यांच्यासोबत दोन हजार चौदा साली सुरू केला होता. त्याचं नाव आहे कोमो स्टॉक्स अँड प्रॉपर्टीज. त्याच दरम्यान रश्मी ठाकरे या अनेक कंपन्यांच्या बोर्डवर होत्या. त्यात faster growth properties, Sanjeevani developers यासारख्या कंपन्यांचा समावेश होता. दोन हजार पंधरा साली आदित्य ठाकरे यांनी आपल्या आईसोबत मिळून एक नवा व्यवसाय चालू केला होता. त्याचं नाव होतं हिबिस्कस फूड. हे एक मुंबईतील रेस्टॉरंट आहे. त्याचसोबत आदित्य ठाकरेंनी सौर ऊर्जा क्षेत्रातही आपला व्यवसाय उभा केला आहे. दोन हजार सोळा साली चालू केलेल्या या कंपनीचं नाव आहे एलिओरा सोलार. तर ही होती ठाकरे कुटुंबाची व्यावसायिक माहिती. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंटद्वारे नक्की कळवा. P Sahyog dealers private limited, Shaurin developers private limited आणि कंपोजिट प्रॉपर्टीज प्रायव्हेट लिमिटेड या रिअल इस्टेट क्षेत्रात काम करणाऱ्या कंपन्यांमध्ये रश्मी ठाकरे या पार्टनर आहेत. त्याचबरोबर prime tex trading private limited, Vatsala trade private limited, Shore trading private limited या ट्रेडिंग क्षेत्रात व्यवसाय करणाऱ्या कंपन्यासुद्धा ट्रेडिंग प्रायव्हेट लिमिटेड या ट्रेडिंग क्षेत्रात व्यवसाय करणाऱ्या कंपन्यासुद्धा रश्मी ठाकरे चालवितात. ही झाली रश्मी ठाकरे यांची भागीदारी असलेली व्यवसायाची माहिती. आता पाहूयात आमदार आदित्य ठाकरे यांच्या व्यावसायिक करिअरविषयी. आदित्य ठाकरेंनी दोन हजार एकोणीसमध्ये दोन भागीदारांसोबत रिअल इस्टेट क्षेत्रातील कंपनी सुरू केली होती. तिचं नाव आहे अशर लिमिटेड लायबिलिटी. आदित्य ठाकरे यांचा पहिला व्यवसाय त्यांनी आपल्या आई रश्मी ठाकरे यांच्यासोबत.